आपण पाहत आहात न्यूजशाही नेटवर्क.
शासकीय कार्यालयांच्या अनास्थेमुळे झाडे ठरत आहेत बळी. राधानगरी तालुक्याला निसर्गता निसर्ग संपन्नतेचं वैभव मिळालंय. या वैभवाला शासकीय कार्यालयातूनच सुरुंग लावण्याचा प्रकार होत असल्याचं निदर्शनास येत आहे. राधानगरी पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात वृक्षसंपदा आहे. या वृक्षसंपदेमुळे या कार्यालयाला वेगळं देखणं स्वरूप प्राप्त झालंय, परंतु उपअभियंता बांधकाम कार्यालयाच्या समोरील निलगिरी वृक्षाच्या झाडाच्या बुंध्यांना बुंद्याखाली कचरा पेटवण्याचे काम काही महाभागांच्याकडून झालेले आहे. त्यामुळे झाडांचे बुंधे करपलेले आहेत. त्यामुळे झाडांना धोका निर्माण झालाय. याबाबत आमचे प्रतिनिधी स्वप्नील कांबळे यांनी बांधकामाचे उपअभियंता एन एस कांबळे यांची भेट घेतली असता त्यांनी संबंधितांचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिले, परंतु यामुळे वृक्षाचे झालेले नुकसान भरून निघणार नाही. त्याचबरोबर गटविकास अधिकारी कार्यालयाच्या आवारात वृक्षसंपदेमध्ये मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं आहे. हे गवत काढण्याकडे सुद्धा संबंधिताचे दुर्लक्ष आहे. कार्यालयाचे मेन गेटही सतत उघडे असते. या कार्यालयाला शिस्त लावण्याचं आवाहन नवनियुक्त गटविकास अधिकारी एस बी पाटील यांच्यावर आहे. ते याबाबत कोणती भूमिका घेतात याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष आहे. एकीकडे शासन निसर्ग संवर्धनासाठी वृक्षारोपणाच्या विविध मोहिमा आखून कोट्यावधी रुपये खर्च करून निसर्ग संवर्धनाचा संदेश देत आहेत, तर दुसरीकडे शासकीय कार्यालयाच्या अनास्थेचा बळी झाडे ठरत आहेत. याकडे लक्ष कोण देणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. न्यूजशाही राधानगरीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.